नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, माझ्या या चॅनलवरून मी तुम्हाला वेगवेगळी भजनं म्हणून दाखवत असते आणि ते भजन कसे लक्षात ठेवायचे याबद्दल त्यातले बारकावे समजावून सांगत असते. तर आज मी तुम्हाला एक सुंदर गवळण म्हणून दाखवणार आहे. मैत्रिणींनो, भजन म्हणतो आपण आणि भजनामध्ये गवळण आणि भारुडाला अतिशय महत्त्व आहे. गवळण आणि भारूड झाल्याशिवाय भजनाची सांगता होत नाही. तर अशीच एक श्रीकृष्णाची गवळण मी तुम्हाला आज म्हणून दाखवणार आहे. अशी नटून थटून राधे चालली कुठे. गोपाल कृष्ण भगवान की जय. अशी नटून थटून राधे चालली कुठे, अशी नटून थटून राधे चालली कुठे, दुधाची झारी भरून चालली कुठे, दुधाची झारी भरून चालली कुठे, भल्या पहाटे. अशी नटून थटून राधे चालली कुठे, अशी नटून थटून राधे चालली कुठे. नाही कोंबडा आरवला तोवर तुझा साज झाला, नाही कोंबडा आरवला तोवर तुझा साज झाला, मोगऱ्याच्या वेणीचा घमघमाट सुटे, मोगऱ्याच्या वेणीचा घमघमाट सुटे, भल्या पहाटे. अशी नटून थटून राधे चालली कुठे, अशी नटून थटून राधे चालली कुठे. पहिलं कडवं झालं, आता दुसरं कडवं. नेसून शालू मोर पंखी काजळ कुंकू भाळी चमकी, नेसून शालू मोर पंखी काजळ कुंकू भाळी चमकी, गोऱ्या हाती लावून मेहंदी रंगली बोटे, गोऱ्या हाती लावून मेहंदी रंगली बोटे, भल्या पहाटे. अशी नटून थटून राधे चालली कुठे, अशी नटून थटून राधे चालली कुठे. दोन कडवे झाले, आता तिसरं कडवं. हाक मारी श्रीरंगाला गुजगोष्टी मी सांगे त्याला, हाक मारी श्रीरंगाला गुजगोष्टी मी सांगे त्याला, गोरसाचा माठ माझा ठेविला कुठे, गोरसाचा माठ माझा ठेविला कुठे, भल्या पहाटे. अशी नटून थटून राधे चालली कुठे, अशी नटून थटून राधे चालली कुठे, दुधाची झारी भरून चालली कुठे, दुधाची झारी भरून चालली कुठे, भल्या पहाटे. अशी नटून थटून राधे चालली कुठे, अशी नटून थटून राधे चालली कुठे, अशी नटून थटून राधे चालली कुठे. मैत्रिणींनो, अशी ही ठेक्याची सुंदर गवळण आहे. तीन कडवे आहेत फक्त.
खूपच सोपी, अगदी तीन म्हणजे फारच छोटीशी गवळण आहे ही, पण ठेका इतका सुंदर आहे. माझी मैत्रीण आहे सुधा, ती खूप सुंदर याची ॲक्शन करते आणि म्हणते आणि आम्ही जोशमध्ये अगदी तिला नटून थटून राधे म्हटलं की ठेक्यात छान ती नाचते आणि छान गवळण सादर करते बरं का. तर अशी सुंदर गवळण तीन कडव्याची तुम्ही लक्षात ठेवून पहिलं कडवं, दुसरं कडवं, तिसरं कडवं <clears throat> तुम्ही लक्षात ठेवा. आणि मी हे पूर्ण गाणं लिहून त्याचे लिरिक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे, तुम्ही लिहून घ्या आणि ही गवळण माझ्याबरोबरीने म्हणून बघा. पहिलं कडवं, दुसरं कडवं, तिसरं कडवं, तीनच कडवे, सुरुवातीचे शब्द लक्षात ठेवायचे फक्त. पहिले तीन कडव्याचे सुरुवातीचे शब्द लक्षात ठेवले की आपल्याला गवळण ही पक्की लक्षात राहते बरं का. तर <clears throat> तुम्ही हे लक्षात ठेवा आणि माझ्या या गवळणीबरोबर म्हणून बघा, तुम्हाला ही गवळण नक्की आवडेल. आणि लिहून घेऊन ती बरोबर म्हणली की तुमच्या पक्की लक्षात राहील. जर तुम्हाला आवडली तर माझ्या या गवळणीला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद परत एकदा.